भाऊ नमस्कार. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात टोमॅटोची आवक होत असते. आपण पाहतोय पाठीमागे पुढे प्रचंड लाईन लागलेली आहे. काय तुम्ही सुचवाल, काय मार्ग सांगाल?
बाजार समितीने या वाहनांसाठी एक पार्किंगची व्यवस्था केली पाहिजे.
पार्किंग स्थळ केलं पाहिजे.
पार्किंग स्थळ केलं पाहिजे आणि टोमॅटो मार्केट मोठ्या प्रमाणात असल्यामुळे आपल्याला एक जागा, मोठी जागा असणं गरजेचं आहे.
स्वतंत्र जागा झाली पाहिजे.
त्याप्रमाणे आपण बाजार समितीने व्यवस्थित निर्णय घेऊन
व्यवस्थित नियोजन केलं पाहिजे. ठीक आहे, हरकत नाही. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोची आवक जास्त प्रमाणात होत असल्यामुळे या ठिकाणी आपण पाहतोय गाड्यांची खूप रांग लागलेली आहे. भाऊ नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
कुठून आले?
अहिल्यानगर.
अहिल्यानगर. सकाळी किती वाजता आले?
सकाळी निघलो होतो पहाटे.
पहाटे पहाटे. बरं ठीक आहे, चला लांबचा प्रवास आहे, सावकाश प्रवास करा. आपण पाहतोय नारायणगावच्या या टोमॅटो मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात वाहनांची रांग लागलेली दिसते. आता 10:30 वाजले तरी वाहनांची रांग काही कमी होत नाही. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
कुठून आले तुम्ही?
ओतूर.
ओतूरवरनं. 10:30 वाजले, अजून टोमॅटोची रांग सुरूच आहे. काय सूचना?
काय नाही, आता माल जास्त झाले, बीडवर गाड्या आल्या.
लांबून गाड्या येतात.
लांबून गाड्या येतात बाजार वाढल्यामुळे.
बाजार वाढल्यामुळे. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटचं काम चांगलं असल्यामुळे व्यापाऱ्यांची काय चूक, बरोबर आहे.
व्यापाऱ्याची काही चूक नाही ना.
नारायणगावच्या मार्केटचं काम चांगलं राहिल्यामुळे आपण पाहतो ही मोठी रांग आपल्याला पाहायला मिळते. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समिती यांचं काम समाधानकारक आहे, त्यामुळं नारायणगावच्या मार्केटमध्ये टोमॅटोची आवक अधिकची होते आणि त्याच्यामुळे आतमध्ये गर्दी होते, वाहनांची सुद्धा गर्दी होते. आतमध्ये जास्त गर्दी होऊ नये किंवा विक्रीला अडचण येऊ नये म्हणून मार्केट कमिटीच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं आतमध्ये गाड्या लागतील तेवढ्याच गाड्यांना आतमध्ये सोडलं जाते. परंतु भविष्य काळामध्ये मार्केट कमिटीला या संदर्भामध्ये उपाययोजना करावी लागणार आहे, कारण रस्त्याच्या कडेला वाहनं उभी राहिल्यामुळं अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समिती या संदर्भामध्ये काही उपाययोजना करेल अशी अपेक्षा आहे. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय सूचना?
सूचना काय नाही.
मार्केट कमिटीचं कामकाज अतिशय चांगलं.
अतिशय चांगलं.
एवढ्या रांगा लागल्यात, स्वतंत्र जागा घेतली पाहिजे, पार्किंग स्थळ केलं पाहिजे.
100%.
मॉलवाल्यांनी काळजी घेतली पाहिजे.
मॉलवाल्यांनी काय.
Happy journey. नारायणगावच्या मार्केटचं काम निश्चित चांगलं राहिलेलं आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि या ठिकाणी नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये बाजारभाव जास्त मिळतोय, त्यामुळे शेतकऱ्यांची पसंती नारायणगावच्या मार्केटला पाहायला मिळते. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजयराव काळे यांचं काम चांगलं आहे, त्याच्यामुळे नारायणगावच्या मार्केटला टोमॅटोची आवक जास्त होते. या रस्त्यामध्ये आपण पाहतोय वाहनांची रांगा लागत असल्यामुळे ट्रॅफिकला सुद्धा अडथळा निर्माण होतोय. आता पाहतोय आपण, हा मांजरवाडी रोड आहे. वाहनं आडवी तिडवी लागल्यामुळे इथे वाहतूक खोळंबलेली आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समिती या संदर्भामध्ये योग्य उपाययोजना करेल अशी अपेक्षा आहे. दोन्ही बाजूनी वाहनं येत आहेत आणि त्याच्यामुळे वाहतुकीला काही प्रमाणामध्ये अडथळा निर्माण होतोय. या संदर्भामध्ये बाजार समिती काही प्रभावी उपाययोजना करेल अशी अपेक्षा आहे. दोन्ही बाजूनी वाहनं आल्यावर रस्ता अरुंद आहे. रस्ता जरी दुपदरी त्रिपदरी असला तरी दोन्ही बाजूनी वाहनांची ये जा असल्यामुळे शेतकरी बांधवांची मोठी या ठिकाणी गैरसोय होते. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून या संदर्भामध्ये उपाययोजना होणं अपेक्षित आहे. भविष्य काळामध्ये बाजार समिती या संदर्भामध्ये काही उपाययोजना करील अशी अपेक्षा आहे. त्यामुळे ही परिस्थिती निर्माण झाली.
आता मार्केटमध्ये टोमॅटोची आवक जास्त झालेली आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या गाड्या आलेल्या आहे. म्हणजे इथं बाजार समितीने त्यांचे जे शिपाई आहे, त्यांनी जरा थोडं वाहतुकीचं नियोजन केलं पाहिजे थोडंसं.
वाहतुकीचं नियोजन. गाड्या जाऊ द्या, गाड्या जाऊ, चला जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या. गाडी काढून घ्या, गाडी काढून घ्या, गाडी काढून घ्या. आपण पाहतोय, पहा या ठिकाणी कसं वाहतुकीचा अडथळा निर्माण होतोय. बाजार समितीने या संदर्भामध्ये उपाययोजना करणं अपेक्षित आहे. त्याचबरोबर पोलीस यंत्रणेने सुद्धा ही वाहतूक सुरळीत करण्यासाठी त्यांनाही मदत करायला हवी. दोन्ही बाजूनी वाहनांची ये जा वाढली की रस्त्यामध्ये वाहनांची गर्दी निर्माण होते आणि वाहतुकीला अडथळा निर्माण होतो. इथं आपण पाहतोय दोन्ही बाजूनी वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत आणि ह्या दोन्ही बाजूनी वाहनांच्या लागलेल्या रांगा यामुळे वाहतूक या ठिकाणी खोळंबलेली आहे. आपल्यासोबत या दोन ताई आहेत. ताई नमस्कार, कुठे जायचं? पिंपरखेड. काय रस्त्याची अवस्था, वाहतुकीचा खोळंबा?
पुण्यापेक्षा जास्त दिसतो.
पुण्यापेक्षा जास्त दिसतो. बघा, ताईंची प्रतिक्रिया मार्मिक आहे की ग्रामीण भागामध्ये जर अशा प्रकारचं ट्रॅफिक होत असेल आणि वाहतुकीला खोळंबा निर्माण होत असेल तर हे योग्य नाही. मार्केट कमिटी या संदर्भामध्ये प्रभावी उपाययोजना करील अशी सगळ्यांना अपेक्षा आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोला जास्तीचा बाजारभाव मिळत असल्यामुळे जालना, बीड, उस्मानाबाद, बारामती, सातारा, सांगली, पारनेर, संगमनेर अशा आजूबाजूच्या तालुक्यातून, जिल्ह्यातून शेकडो क्रेटचा टोमॅटो नारायणगावच्या मार्केटमध्ये आवक होते आणि त्याचा परिणाम वाहतुकीवर होतोय. नारायणगावच्या पोलिसांनी सुद्धा ही वाहतूक काढण्यासाठी यांना मदत करण्याची आवश्यकता आहे. त्याचबरोबर जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समिती या संदर्भामध्ये काही प्रभावी उपाययोजना करता येतील का, आपली सगळी वाहनं आपल्या एका जागेवर कुठं उभी करता येतील का, याबाबतचं नियोजन करतील अशी सगळ्यांना अपेक्षा आहे. या वाहतूक अडथळ्यामुळे लोकांना येण्या जाण्यासाठी खूप मनस्ताप होतोय. सभापती संजयराव काळे, आपण या संदर्भामध्ये काही दखल घ्या आणि वाहतुकीचा अडथळा होणार नाही याबाबतचं योग्य नियोजन कराल अशी लोकांना अपेक्षा आहे.
बघा बघा काय परिस्थिती, बघा लोक काय म्हणतात, बघा बघा काय, बघा काय म्हणतात ते, रस्ता मोकळा करा म्हणतायत. रस्ता जर मोकळा झाला नाही तर लोकांची गैरसोय निश्चित होते. बाजार समितीनं या संदर्भामध्ये योग्य प्रकारची दखल घेणे अपेक्षित आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.